शिवजन्मोत्सव सोहळा समिती संगमनेरच्या वतीने शिव छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचे भव्य उद्घाटन सोहळा ताटात संपन्न. तर माजी आमदार थोरातांसह आमदार तांबे परिवार उपस्थितीत जय भवानी जय शिवाजी घोषणेने संगमनेर दुमदुमले. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार होती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ऐतिहासिक अशा ठरणाऱ्या शिवजन्मोत्सवाची. प्रेक्षकांनो, संगमनेरमध्ये नक्कीच या वर्षीचे शिवजयंती ही ऐतिहासिक ठरणार आहे. तर त्याला कारणही तसंच आहे, एक नव्हे तर दोन मिरवणुकी संगमनेर शहरात निघणार आहेत. त्याचबरोबर यावर्षी शिवभक्तांना महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती यांच्या जयंतीनिमित्त दोन विविध ठिकाणी जन्मोत्सव सोहळा साजरा होताना वेगवेगळे अनुभव, वेगवेगळ्या कला, वेगवेगळे देखावे बघण्यास मिळत आहे. आणि भव्य दिव्य अशी ही राजे छत्रपती यांच्या जन्मसोहळ्याची जयंती ऐतिहासिक अशी साजरी होताना बघण्यास मिळत आहे. या ठिकाणी माजी आमदार बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे हे दोन्हीही परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. उद्घाटन सोहळ्याप्रसंगी असंख्य शिवभक्त, शिवप्रेमी संगमनेरकर या सोहळ्याचा आनंद घेताना या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळत आहे. या ठिकाणी संपूर्ण चित्रीकरण हे आमचे प्रतिनिधी आनंद बनबेरू यांनी टिपलेले आहे. हे क्षणचित्र बघूया सविस्तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराचा देखावा न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
शुभेच्छा नंतर आतिषबाजी होणार आहे, तेव्हा कुणीही जागा सोडायची नाही. सर्वांना विनंती आहे, साहेबांच्या शुभेच्छा आपण घेणार आहोत. स्वाभिमानी संगमनेर शहर व तालुक्याच्या वतीनं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. डॉक्टर जय जय विनंती आहे की आपण आमदार थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या संकल्पनेतून हे भव्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचा देखाव्याचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी झालेला आहे. हजारोंच्या संख्येने आपण शिवभक्त उपस्थित आहात, सगळ्यांचं स्वागत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आज संगमनेर तालुक्यामध्ये आपल्या स्वाभिमानाची, आपल्या राजाची जयंती होत आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने आपल्या सर्व सर्वांनी मिळून, सर्व समाज एकत्र येऊन अतिशय सुंदर असं आपल्या महाराजांचं मंदिर बांधलेलं आहे. तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. मी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. अतिशय अतिशय सुंदर कार्यक्रम इथे होत आहे. भेट द्या एवढंच तुम्हाला सर्वांना विनंती करते. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते आणि थांबते. जय जय भवानी. धन्यवाद.
आई तुळजा भवानी हिचा आशीर्वाद घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं. आपल्या सर्वांचं एक श्रद्धास्थान आई तुळजा भवानी कायम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीशी उभी राहिली. त्या तुळजा आई तुळजा भवानीला पहिले आपण सर्वजण नमन करूया. छत्रपती शिवाजी महाराजांचं जयंती आपण साजरी करत होतो दरवर्षी संगमनेरचे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव अशी समिती होती. सर्वजण त्यामध्ये एकत्र येत होतो आणि एकत्र पद्धतीने साजरी करण्याची पद्धत वर्षानुवर्ष होती. खरं म्हणजे आमची इच्छा होती की त्या पद्धतीनं आपण सगळे मतभेद विसरून एकत्र जयंती झाली पाहिजे. या मताचा मी आतापर्यंत होतो. ज्यावेळेस असं नवं चित्र दिसतंय त्यावेळेस ही स्वाभिमानी संगमनेर शहर आणि तालुका ही समिती पुढे आली आणि त्यांनी आपला स्वाभिमान जागृत ठेवून इथे आई तुळजा भवानीची अत्यंत सुंदर अशी आरास केलेली आहे. आणि आतमध्ये सभागृहामध्ये गेल्यानंतर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज हे बसलेले, अत्यंत राजगादीवर बसलेले अशा प्रकारची सुंदर अशी आरास तिथे करण्यात आलेली आहे. खरं म्हणजे हे आमच्या सर्वांचे आदर्श आहेत छत्रपती शिवाजी महाराज. आपले राज्याचे आदर्श आहेत, देशाचे आदर्श आहेत. एवढंच नाही तर जागतिक पातळीला सुद्धा त्यांचा दाखला कायम दिला जातो निरनिराळ्या पद्धतीनं. मग तो युद्धाच्या संदर्भातला असेल, रयतेकरता केलेली कामं, निराळे कायदे, निराळी व्यवस्था आणि सर्वांना बरोबर जाण्याची त्यांची पद्धत. त्यांनी स्वराज्य स्थापन केलं ते कोणत्या एका जातीचं धर्माचं नव्हतं. तर जे महाराष्ट्रामध्ये होते ते अठरा पगड जाती धर्मांना सगळ्यांना घेऊन स्वराज्याची स्थापना केली होती. हा सुद्धा त्यांचा आदर्श आहे आणि हा आपण जपला पाहिजे या मताचा मी आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करणारे हे खरंच आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन जातात का, असा प्रश्न आपण या निमित्तानं निर्माण होतो. आम्ही मानतो छत्रपती शिवाजी महाराजांना, आम्ही मानतो शाहू महाराजांना, आम्ही मानतो महात्मा फुलेंना, सावित्रीबाई फुलेंना, आम्ही मानतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. कारण तो विचार सर्वांना बरोबर घेऊन सर्वांच्या बरोबर जाऊन एक स्वराज्य स्थापनेचं आदर्श राज्य निर्माण करण्याचा विचार, आदर्श माणसं निर्माण, आदर्श समाज.
निर्माण करण्याचा विचार त्यांच्यामध्ये होता आणि त्या आग्रहात त्यांनी जागा मिळवली आणि एक योग्य पद्धतीची आरास त्यांनी केली. एक आदर्श पद्धतीची जयंती साजरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आणि त्यांना मदत करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचे, नागरिकांचं पहिलं मी अभिनंदन इथे या निमित्तानं करतो आहे. उद्या सुद्धा हे मंदिर सुरू राहणार आहे. अत्यंत सुंदर आरास आहे. सर्वांनी पाहिली पाहिजे, दर्शन घेतलं पाहिजे. पहिलं तर तो आई तुळजाभवानीचं, नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं असं सुंदर कायम आठवणीत राहील असा हा कार्यक्रम आपण सगळ्यांनी करायचा आहे. आणि आदर्श जयंती कशी असते याचं मूर्तिमंत उदाहरण निर्माण करून द्यायचंय. एवढं मी सगळे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना आपल्याला पुढे जायचंय. हे आज छत्रपती शिवाजी महाराजांना मी अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
शिवाजी महाराजांची तिथीनुसार होणारी ही शिवजयंती संगमनेरच्या इतिहासामध्ये न भूतो न भविष्यती अशा पद्धतीची शिवजयंती आज या ठिकाणी साजरी होत आहे. संगमनेरकर हे स्वाभिमानी आहेत आणि त्या स्वाभिमानी संगमनेरकरांनी एकत्र येऊन ही शिवजयंती उत्सव या ठिकाणी साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्या वेळेस आम्ही सगळेजण बसलो होतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपल्याला चांगल्या पद्धतीने साजरी करायची असा ज्यावेळेस निर्णय झाला त्यावेळेस काय करायला पाहिजे, काय अशी गोष्ट आपण करू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची प्रेरणा घेऊन ही भावी पिढी या ठिकाणी जाईल आणि आपापल्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने काम करेल, म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांच्या प्रेरणेचं हे मंदिर या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे. खरं तर एकोणावीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची तारखेनुसार जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी करतो, तिथीनुसार साजरी करतायत. अरे आम्ही तारखेनुसार करू, तिथीनुसार करू, आम्ही रोज करू. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती रोज साजरी केली गेली तरी कमी पडणार नाही. ज्यांनी तारखेच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करण्यासाठी इथं लोकांना विरोध केला, त्या निमित्ताने सगळे लोक एकत्र आले. त्यांनी सांगितलं की आपण सुद्धा आता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठी पद्धत साजरी करायची, कारण छत्रपती शिवाजी महाराज सर्वांचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जाती जातीमध्ये, धर्म धर्मामध्ये भेद निर्माण केला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र येऊन रयतेचं राज्य उभं केलं होतं. आम्ही महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नजरेतून छत्रपती शिवाजी महाराजांना पाहतो. आम्ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नजरेतून छत्रपती शिवाजी महाराजांना पाहतो. आम्ही छत्रपती शाहू महाराजांच्या नजरेतून शिवाजी महाराजांना पाहतो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की मला राज्याची ही राज्यघटना करताना, संविधान करताना मला जास्त विचार करावा लागला नाही, कारण माझ्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य होतं, ते पाहिलं आणि मी या देशाची घटना घटना बनवली असं सांगणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे होते. आणि म्हणून या सगळ्या महापुरुषांच्या नजरेतून छत्रपती शिवाजी महाराजांना आपण पाहतो. या ठिकाणी एक भव्य दिव्य असं मंदिर उभं केलेलं आहे. अनेक अडचणींमधून सामोरं जाऊन हे मंदिर करावं लागलं. या ठिकाणी माजी नगराध्यक्ष विश्वासराव मुर्तडक असतील, किशोर टोकसे असतील, गणेश मादास असतील, वैष्णव मुर्तडक असेल, निखिल पापडेचे असतील, सोमेश्वर दिवटे असतील, या ठिकाणी शिव शिव जयंती उत्सव समितीचे सर्व अध्यक्ष आणि पदाधिकारी असतील, सगळे गावातले गणेश उत्सव मंडळांचे अध्यक्ष आणि विविध पक्षाचे विविध जाती धर्माचे सगळे पदाधिकारी असतील, व्यापारी असोसिएशन असेल, एस टी या बस स्टँडवरचे व्यापारी सगळे असतील, या सगळ्यांच्या सहकार्यातून आज ही शिवजयंती उत्सव या ठिकाणी साजरी होते आहे. या मंदिराची संकल्पना प्रत्यक्षात आणण्यामध्ये अब्दुलजी मादास यांना विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावर यावं. मला सांगितली तेव्हा त्यांनी क्षणाचा विलंब न लावता आपल्याला आशीर्वाद दिला आणि सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अतिशय उत्साहाने साजरी झाली पाहिजे आणि त्यांच्या आशीर्वादाने आज ही जयंती या ठिकाणी साजरी होते. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी बस स्थानकावर झाला पाहिजे यासाठी गेले अनेक वर्ष आम्ही लढाई लढतोय. दोन हजार सतरा साली संगमनेर नगरपालिकेने नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे असताना सगळ्यात पहिल्यांदा ठराव केला आणि या एस टी महामंडळाची जागा आपण अश्वारूढ पुतळ्यासाठी मागितली. त्याचा पाठपुरावा करता करता माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे परिवहन मंत्री होते आणि मागच्या वर्षी मी जेव्हा आमदार म्हणून निवडून आलो त्याच्यानंतर पहिलं काम जर मी काय केलं तर ती जागा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी मंजूर करून घेतली. त्यानंतर त्याच्यासाठी निधी मागितला. त्याचबरोबर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे तो पूर्णाकृती पुतळा करून तिथं संविधानाचं एक स्मारक करायचा निर्णय आम्ही घेतला. त्याचबरोबर या शहरामधले जे शहीद आहेत, तालुक्यातले जे शहीद आहेत, या शहीदांच्या स्मृती प्रित्यर्थ शहीद स्मारक देखील करण्याचा निर्णय आपण घेतला. त्याचप्रमाणे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा देखील पूर्णाकृती पुतळा करण्याचा निर्णय आपण घेतला. हे सगळे निर्णय आपण महापुरुषांच्या पुतळ्याचे घेतले. आणि माझं तर स्पष्टपणे सगळ्यांना म्हणणं आहे की याच्यामध्ये कोणाचा श्रेयवाद नाही, प्रत्येकाने यावं आणि त्याच्यामध्ये त्याचं त्याचं योगदान द्यावं, कारण महापुरुषांचे स्मारक करण्यामध्ये कुठलाही श्रेय नाही, कोणालाही त्याच्यामध्ये मोठेपणा घेण्याची आवश्यकता नाही. मिळू नये यासाठी लढाई अगदी मुंबईच्या मंत्रालयापर्यंत गेली.
या दुपारचं इथं बॅरिकेटिंग काढण्यासाठी देखील आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत लढाई करावी लागली आणि त्याच्यातून खऱ्या अर्थाने ही उत्सव समिती या ठिकाणी आज साजरी झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये कसलं राजकारण करता याचा विचार मला या निमित्ताने सगळ्यांना विचारायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे तुमचे आमचे सर्वांचे दैवत होते. छत्रपती संभाजी महाराज हे तुमच्या आमच्या सर्वांचे दैवत होते. त्यांनी या महाराष्ट्राला, या देशाला नव्हे तर जगाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून त्यांची जयंती साजरी करताना कुठलंही राजकारण नको, कुठलंही जातपात नको, कुठलाही धर्म नको असं मानणारे आम्ही कार्यकर्ते आहे. आणि म्हणून इतक्या मोठ्या संख्येने आज इथं शिवजयंती साजरी होत आहे. मला आपल्याला या निमित्ताने हेही आवाहन करायचं आहे की उद्या संध्याकाळी शिवजयंती उत्सव समितीची मिरवणूक देखील गावातून होणार आहे. अनेक असंख्य अशा तरुण कार्यकर्त्यांची जी प्रचंड गेले चौदा वर्ष जे या ठिकाणी शिवजयंती तिथीप्रमाणे साजरी करतात त्यांना देखील पाठिंबा देणं, मला असं वाटतं त्यांच्या पाठीशी उभं राहणं देखील गरजेचं आहे. ते गेले चौदा वर्ष या ठिकाणी शिवजयंती उत्सव समितीच्या माध्यमातून करतात, त्यांनी त्यांच्याही मिरवणुकीमध्ये आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. मला प्रशासनाचं या निमित्ताने आभार मानायचे. प्रांत अधिकारी असतील हिंगे साहेब, त्याचबरोबर विशेष आभार मला मानायचे डीवायएसपी असतील कुणाल सोनवणे साहेब, पी आय देशमुख असतील, त्याचबरोबर सीओ कोकरे असतील, यांच्यावर प्रचंड दबाव होता, परंतु त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी आपल्याला ही शिवजयंती उत्सव समिती करण्यासाठी मंजुरी दिली, त्याबद्दल त्यांचे देखील विशेष आभार मी या निमित्ताने मानतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. हे दोन दिवस हे छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेरणा मंदिर या ठिकाणी खुलं असणार आहे. आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि इथून जाताना छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन आपण पुढे जाऊया, ही शपथ आजच्या निमित्ताने घेऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
D J Rohit in the mix. D J Diggs Diggs.
पाहावी.
ए डीजे लाव डीजे.
देवा वरदा कृष्ण तोयना सदा गोदावरी, देवा वरदा कृष्ण तोयना सदा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी माझीच्या घागरी, एकपणाचे भरती पाणी.
भव्य मंदिर उभं राहिलं आहे. आता थोडा वेळ पाच मिनिटं मंदिर बंद राहणार आहे.